नमस्कार, विदर्भ नंदनमध्ये आपले स्वागत आहे. मौदा अवैध पार्किंगमुळे वाहतुकीची कोंडी. नागपूर जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण असलेल्या मौदा या ठिकाणावर गेल्या कित्येक महिन्यापासून जुने रामटेक मार्ग रबडीवाला टी पॉईंट ते केसलापूर पर्यंत सुरू असलेले सिमेंट रस्त्याचे दुपदरीकरणाचे कार्य प्रगतीपथावर आहे आणि या दुपदरीकरण मार्गाच्या कडेला असलेले हॉटेल्स आणि अतिक्रमण दुकानांकडून रहदारीमध्ये कोंडी निर्माण केल्या जात आहे. मौदा बस स्टॉप परिसरामध्ये काळी पिवळी खाजगी वाहतूकदारांची वर्दळ असल्याने वाहतुकीमध्ये विशेष रूपाने कोंडी निर्माण केली जात आहे. तर दिवाणी फौजदारी न्यायालयापासून ते रबडीवाला टी पॉईंटपर्यंत या मार्गावर अनेक गॅरेज तसेच देशी दारू भट्टीचे परवाना दुकान असल्यामुळे गॅरेज धारकांकडून त्यांच्या गॅरेजला दुरुस्तीकरिता येणाऱ्या गाड्या मुख्य रस्त्यावर पार्किंग करून रस्त्यावरील वाहतुकीची कोंडी केल्या जात आहे. त्याचप्रमाणे मद्यविक्रेत्याकडून मद्यप्राशन करणाऱ्या ग्राहकांच्या गाड्या रस्त्यावर पार्किंग केल्याने कित्येक मिनिटे वाहतूक ही थांबविल्या जात असते. त्यामुळे अतिसंवेदनशील परिस्थितीला सामोरे जाण्याची वेळ भेडसावत आहे. जर अपघाती अपघात प्रसंगी ॲम्ब्युलन्स वगैरे काढण्याची वेळ आल्यास बराच त्रास सहन करावा लागणार असल्याची परिस्थिती पुढे येत आहे. शासन प्रशासनाने याकडे लक्ष घालावे व अशा अवैध बेकायदेशीर पार्किंग करणाऱ्या गॅरेजधारकांनी व कायदेशीर कारवाई करावी, त्याचप्रमाणे मद्यविक्रेत्यांवर सुद्धा कारवाई करावी अशी मागणी केल्या जात आहे. नमस्कार.